हाय फ्रेंड, कसे आहात? Good morning. सकाळचे 7 वाजलेत आणि मी आज व्हिडिओ बनवते. खूप छान माझ्या असं गमल्यात असं गुलाबाचं फुलं लागलेत बघा. झाड पण खूप छान, पत्ते वगैरे फुटले त्याला त्याचे, बघू शकता तुम्ही. त्याला फुलं पण खूप छान आलेत. आणि खालती बघू शकता कायम येतात तसे मेंढरं आलेले आहेत, बसलेत. रात्रभर इथंच ती मेंढरं होती आणि झोपली बघा, बसलेत झोपलेत बसलेत. कसं यांचं जीवन आहे बघा धनगरी लोकांचं. आणि गुलाबाला ना असं खूप फुटायला लागले छानपैकी बघा पावसाने ना, ते फुलं पण खूप छान यायला लागले. मस्त ते बारीक एक कळी आली बघा, बघू शकता. आणि त्याच्यामध्ये ना मी अधूनमधून जरा असं खत घालते असं, त्यामुळे ते चांगलं आलं. या साईड तुळस आणि बोकरणीचं झाड आहे, बघू शकता. बोकरणीची पण फुलं आज लागली बघा, किती छान. भरपूर आहेत त्याला पण फुलं, वरतीपर्यंत गेले त्याचं पण झाड. आणि हे जास्वंदीचं आहे बघा, ह्याची पण फुलं खूप छान उमलतात, अधूनमधून येतात ह्याला पण फुलं. ते खालती चिनी गुलाब आहे आणि तो पिवळ्या कलरचा खूप छान ह्याला पण फुलं येतात. हा माझा मनी प्लांट पण पावसापासून खूप छान वाढला आहे. बघू शकता पाऊस आता सध्या नाही आहे आणि त्या डबक्यातलं पाणी पण खूप आटून गेले, त्यामुळे आता पाऊस पण नाही तेव्हापासून पाणी संपलं खड्ड्यातलं. मेंढरं आहेत, मेंढरवाले इथंच राहतात समोरच बघा, त्यांचं टँट आहे. आणि रात्री दिवसभर फिरायला जातात चरायला, रात्रीची येतात. तर सकाळ सकाळचं सूर्य पण बघू शकता बघा दिसतोय, हलकासा आलाय, खिडकीतून दिसतोय बघा, बघू शकता. आणि मस्त वाटते सकाळचं वातावरण बघण्यासारखं. तर चला आज व्हिडिओ थांबवते, नेक्स्ट उद्याची सकाळ घेऊन येईन मॉर्निंग. तर बाय.